नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंतांचा विचार करतो आहोत. पाश्चिमात्य राजकीय विचारवंतामध्ये आपण प्लेटोचा विचार केल्यानंतर अरिस्टॉटलच्या संदर्भात आपण काही व्हिडिओज मागे बनवलेले आहेत, ज्यामध्ये अरिस्टॉटलचा जीवन परिचय, त्यांच्या विचारावर पडलेला प्रभाव, याशिवाय त्यांनी राज्यासंबंधी मांडलेले विचार, नंतर राज्याचं केलेलं वर्गीकरण, त्यांचं गतिचक्र, या सगळ्या बाबींचा विचार आपण केल्यानंतर नागरिकत्वासंबंधी सुद्धा अरिस्टॉटलचं काय मत होतं याबाबतचा विचार आपण मागच्या भागात केलेला आहे. मित्रांनो, या भागामध्ये आपण अरिस्टॉटलचे क्रांतीसंबंधी जे विचार आहेत ना त्याचा आढावा घेणार आहोत. आता अरिस्टॉटलने क्रांतीसंबंधी विचार, निश्चितच आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की कोणत्या ग्रंथामध्ये त्यांनी क्रांतीसंबंधी विचार मांडले. तर मित्रांनो, त्यांचं ग्रंथाचं नाव दी पॉलिटिक्स नावाचा जो ग्रंथ आहे ना, दी पॉलिटिक्स नावाच्या या ग्रंथामध्येच त्यांनी क्रांतीसंबंधी विचार मांडले. मग साहजिकच या क्रांतीसंबंधी विचार मांडत असताना कितव्या भागात मांडले असाही प्रश्न आपल्या मनात सहज निर्माण होतो ना, कारण आपण पाहिलं राज्यासंबंधी विचार कोणत्या भागात आहे, तर मग क्रांतीसंबंधी विचार कोणत्या भागात आहे. त्या पाचव्या आणि सहाव्या भागामध्ये क्रांतीसंबंधीचं विवेचन केलं. मग क्रांती कशाला म्हणायचं, मग क्रांतीचं स्वरूप कसं असतं, मग क्रांती का होते, त्याची कारणं काय आहे, आणि त्या संदर्भात केवळ कारणांचा विचार न करता त्यावर काय उपाय केले म्हणजे क्रांती थांबू शकेल याचाही विचार केला. आणि हा विचार करत असताना वास्तववादी आणि मानसशास्त्रीय पद्धतीने त्याचं विवेचन केलेलं हे लक्षात घ्या. मित्रांनो, शासनामध्ये वारंवार परिवर्तन होताना आपण बघतो. कधी घटना बदललेली असते, कधी सरकार बदललं किंवा सरकारचं स्वरूपच पूर्णतः बदललेलं आपण नेहमीच ऐकतो. तर याच पद्धतीने प्राचीन ग्रीक नगर राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर राजकीय परिवर्तन होत होतं. आता अरिस्टॉटलचा हा जो काळ आहे तो प्राचीन ग्रीक नगर राज्यातला, आणि त्या काळामध्ये राजकीय परिवर्तन ही त्या काळातली नगर राज्यांची एक मोठी समस्या बनलेली होती. मग ही समस्या जी निर्माण झाली ती का निर्माण झाली, मग त्याच्या मागच्या कारणांचा शोध घ्यायचा आणि या कारणांवर आपण प्रतिबंध कसा घालू शकू, म्हणजे हे वारंवार होणारं परिवर्तन आपण कसं थांबवू शकू, यावर काही उपाय सुचवण्याच्या अनुषंगाने मित्रांनो अरिस्टॉटलने क्रांतीसंबंधीचे विचार मांडले. म्हणून अरिस्टॉटलला क्रांतीसंबंधी विचार मांडण्यासाठी प्राचीन ग्रीक नगर राज्यातली परिस्थिती कारणीभूत ठरली आहे. तिथे राजकीय वातावरणामध्ये होणारं जे सातत्याचं परिवर्तन होतं आणि या परिवर्तनातून समाजामध्ये जी अस्थिरता निर्माण होत होती, ही स्थिरता कशी निर्माण होईल आणि होणारं हे सातत्याचं परिवर्तन कसं थांबवता येईल या दृष्टिकोनातनं अरिस्टॉटलने क्रांतीसंबंधी विचार मांडले. आता क्रांती ही त्या काळात राज्यसंस्थेला लागलेला एक मोठा रोग, कारण रोज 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 बदल आहे, अस्थिरता निर्माण होत आहे, म्हणून त्यावेळेसच्या ह्या क्रांतीला राज्यसंस्थेचा मोठा रोग असं अरिस्टॉटलने म्हटलेलं आहे. आता हा जो रोग लागला त्याच्यावर उपाय शोधणं गरजेचं आहे, म्हणून तो रोग नाहीसा करण्यासाठी अरिस्टॉटलने अगदी छोटा मोठा इलाज नाही, उच्च दर्जाचा डोस देण्याचा प्रयत्न आपल्या या क्रांतिकारी विचारातनं केलेला आहे. म्हणून क्रांतीविषयक जे विचार मांडले ना अरिस्टॉटलने, म्हणून त्या काळातल्या सातत्याच्या राजकीय परिवर्तनावर कसा उपाय शोधता येईल या दृष्टिकोनातनं केलेला प्रयत्न आहे. मग साहजिकच आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की क्रांतीचा नेमका अर्थ काय म्हणायचा, कारण क्रांती म्हटलं की आपण एकदम अचानक होणारे बदल म्हणतो, पण अरिस्टॉटलचं जर मत आपण जाणून घेतलं तर अरिस्टॉटलने सुद्धा बदलालाच क्रांती म्हटलंय. म्हणजे क्रांती म्हणजे बदल. आता हा बदल कशामध्ये, तर राज्यघटनेमध्ये झालेला बदल यालाही क्रांती म्हटलंय. किंवा मग एक सरकार जाऊन दुसरं सरकार येणार, किंवा एका विचारसरणीचं सरकार जाऊन दुसऱ्या विचारसरणीचं सरकार येणार, म्हणजे सत्ताधारी व्यक्तीमध्ये होणारा बदल असेल किंवा त्या ठिकाणी राज्यघटनेत झालेला बदल असेल, याला अरिस्टॉटलने काय म्हटलंय, क्रांती. देशाच्या राज्यकारभारासाठी आपण पाहतो की काही नियम तयार केलेले असतात आणि हे नियम ज्या ठिकाणी एकत्र केलेले आहेत त्याला आपण राज्यघटना म्हटलं. मग या राज्यघटनेच्या बदलामुळे आपण पाहतो राज्यघटना बदलली की राज्याच्या सामाजिक असेल, आर्थिक असेल, प्रशासकीय आहे, हे सगळं स्वरूप बदलत जातं ना. कारण घटना बदलली, नियम बदलले तर सगळं स्वरूप आपलं बदलतं. आणि म्हणून राज्यघटना तीच राहून कधी कधी असं होतं की राज्यघटना अजिबात बदललेली नाही पण सरकार मात्र बदललंय, व्यक्ती बदललेली आहे आणि व्यक्तीमध्ये बदल झाला तरी त्याने प्लेटोने काय म्हटलंय त्याला क्रांती. म्हणून राज्यघटनेतला बदल असो किंवा सत्ताधारी व्यक्तीत झालेला बदल याला प्लेटोने क्रांती म्हटलंय. मित्रांनो, जनरली आपण क्रांती कशाला म्हणतो की जे बलपूर्वक किंवा क्रांती जी होते ती कुठेतरी हातामध्ये शस्त्र घेऊन म्हणजे बलाच्या साह्याने ताकदीच्या आधारावर होणारी क्रांती किंवा जो होणारा बदल आहे त्याला आपण क्रांती म्हणतो. पण अरिस्टॉटलने मात्र एवढा मर्यादित अर्थ घेतला नाही. कोणता, की क्रांती ही बलपूर्वक होण्याच्या बदलाला म्हणजे बलपूर्वक जो बदल होतो त्यालाच क्रांती एवढा अभिप्रेत अर्थ मान्य नव्हता, व्यापक अर्थ त्याचा घेतला. त्याचं असं म्हणणं होतं की क्रांतीचं स्वरूप हे नेहमी सारखं असतं का? कारण सारखं आपल्याला पाहायला मिळत नाही, क्रांती ही सारखी नसते आणि म्हणून क्रांतीचे त्याने वेगवेगळे प्रकार आधी सांगितले. मग मित्रांनो, प्लेटोने क्रांतीचे जे जे प्रकार सांगितलेत ना त्याचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, अरिस्टॉटलच्या मते क्रांती होण्यासाठी 5 प्रकारचं वर्गीकरण त्या ठिकाणी त्याने केलेलं आहे किंवा 5 प्रकार त्याने स्पष्ट केले आहे. कारण क्रांतीसाठी राज्यघटनेमध्ये कधी कधी पूर्णतः झालेला बदल असेल किंवा काही अंशी झालेला बदल, म्हणजे यावरून त्याने क्रांतीचे प्रकार पाडलेले आहेत. ते किती प्रकार पाडलेत त्याने? 5 प्रकार पाडले. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो संपूर्ण क्रांती आहे, म्हणजे टोटली रेव्होल्युशन आहे. यामध्ये जुनी जी व्यवस्था असते ना, म्हणजे एखादं सरकार आहे, एक तिची व्यवस्था सिस्टीम आहे, त्या व्यवस्थेचं समूळ उच्चाटन करून नवीन राजकीय व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण केली जाते.
उदाहरणार्थ राजेशाहीची जागा लोकशाही घेणार किंवा लोकशाहीची जागा साम्यवाद घेणार, या पद्धतीची पूर्ण जुनी व्यवस्था त्या ठिकाणी नष्ट केली जाते आणि नवीन राजकीय व्यवस्था निर्माण केली जाते. किंवा कधी कधी असं होतं, व्यवस्था जरी नाही बदलली तरी जुनी जी राज्यघटना आहे ती पूर्णतः बदलली जाते आणि त्या नवीन राज्यघटनेचा स्वीकार केला जातो. म्हणजे जे जुनं आहे, मग ती व्यवस्था असो की राज्यघटना असो, पूर्णतः त्या ठिकाणी काढून टाकायची आणि नवीन व्यवस्थेचा स्वीकार करायचा. म्हणजे जिथे टोटली चेंज आहे, व्यवस्थेमध्ये असो किंवा राज्यघटनेमध्ये असो, याला त्यांनी संपूर्ण क्रांती असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, दुसरा जो क्रांतीचा प्रकार अरिस्टॉटलने सांगितला तो आहे आंशिक क्रांती, म्हणजे पार्टली रेव्होल्युशन आहे. म्हणजे संविधान जे आहे ना ते जसंच्या तसंच आपण ठेवतोय, पण केवळ संविधानाचा एखादा भाग जो आहे किंवा एखादा छोटासा पार्ट जर असेल संविधानाचा, त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आपण बदल जो करतो ना, त्याला त्यांनी अंशतः क्रांती म्हटलं. मित्रांनो, इथे पूर्णतः राज्यघटना बदलली आहे का? अजिबात नाही. व्यवस्था बदलली आहे का? नाही. घटना पण पूर्ण बदललेली नाही. फक्त घटनेचं काय केलंय, एक छोटासा पार्ट म्हणा किंवा एखाद दोन कलमांमध्ये बदल केला असेल तर त्याला त्याने अंशतः क्रांती म्हटलंय. मित्रांनो, तिसरी जी क्रांती सांगितली ना ती रक्तमय किंवा रक्तहीन क्रांती. आपण बघतो की बऱ्याचदा एखाद्या राजकीय व्यवस्थेत बदल करण्यासाठी रक्तपात होतोय, हातामध्ये शस्त्र घेऊन किंवा हिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न होतो. म्हणजे हिंसा तिथे असते, तिथे रक्तपात होतो, शस्त्रास्त्राचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि तिथे द्वेष भावना, तिरस्काराची भावना निर्माण होते. ही जी क्रांती आहे ती रक्तरंजित आहे. पण बऱ्याच वेळेस आपण पाहतो की काही बदल हे अहिंसेच्या मार्गाने सुद्धा होतात. म्हणजे जुनी व्यवस्था बदलून नवी व्यवस्था किंवा जुनी राज्यघटना बदलून नवीन राज्यघटना स्वीकारण्याचा प्रकार जो आहे ना तो अहिंसेच्या, शांततेच्या मार्गाने सुद्धा होतो. जसं आपण पाहिलं इंग्लंडमध्ये झालेली रक्तहीन राज्यक्रांती, म्हणजे राजाचे अधिकार काढून त्या ठिकाणी जनतेचा प्रमुख असलेला किंवा जनतेने निवडलेल्या पंतप्रधानाच्या हातात दिले. मित्रांनो, तिथे क्रांती जी झाली, हा जो बदल झाला, तिथे रक्त सांडलंय का? नाही, तिथे रक्तहीन राज्यक्रांती आहे. लोकांनी शांततेच्या मार्गाने केलेला हा बदल होता. म्हणून अरिस्टॉटलच्या मते रक्तमय किंवा रक्तहीन क्रांती हा तिसरा प्रकार त्यांनी सांगितला. चौथा प्रकार व्यक्तिगत क्रांतीचा आहे. आता व्यक्तिगत क्रांतीमध्ये एखादा जुलमी राज्यकर्ता आहे. आता जुलमी राज्यकर्ता म्हटल्यानंतर साहजिकच आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की जुलूम करतोय तो लोकांवर, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी सत्तेचा पुरेपूर उपयोग करतोय, समाजाकडे त्याचं अजिबात लक्ष नाही, जनहिताऐवजी स्वहिताचा विचार त्याच्याकडनं केला जातो. आणि या जुलमी राज्यकर्त्यांच्या काळामध्ये समाजामध्ये सर्वत्र अन्याय, अत्याचार होत आहेत, लोकांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे राजसत्तेचा सपोर्ट मिळत नाहीये, जनतेचं जीवन जगणं असह्य होत आहे. आणि साहजिकच जिथे जनतेला शांतता, सुव्यवस्था नाही, तिच्या जीवनाची किंवा संपत्तीची हमी नसेल तर मित्रांनो जनता त्यांना सहकार्य करेल का?
नाही करणार. हा साधा सरळ प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये जनमत जातं. मग जनता काय होते? संघटित होते. म्हणजे राजाविरुद्ध प्रजा असा संघर्ष असेल तर या राजाला पाय उतार होण्याशिवाय पर्याय नसतो. आणि या क्रांतीला त्या ठिकाणी व्यक्तिगत क्रांती असं अरिस्टॉटलने म्हटलंय. आणि या क्रांतीचा जो पाचवा भाग आहे त्याला वैचारिक क्रांती असा उल्लेख केला. आता वैचारिक क्रांतीमध्ये आपण पाहतो की समाजामध्ये काही विचारसरणी ज्या असतात त्या अतिशय घातक असतात. म्हणजे समाजाचं हित जोपासलं जात नाही, तिथे काहीच व्यक्तींच्या हिताचा विचार या विचारसरणीकडून केला जातो. मग आता ती विचारसरणी आपल्याला आवडेल का? जी विचारसरणी आपल्या फायद्याची नाही ती राजा किंवा त्या ठिकाणी आपण पाहतो काही समाजातल्या घटकांच्या फायद्याची आहे. मग समाजातल्या अनेक लोकांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्यांच्या गरजा पूर्ण होत नसतील, त्यांना जीवन जगणं कठीण गेलं असेल, तर मित्रांनो समाजामध्ये घातक ठरणारी ही जी विचारसरणी आहे ती आपल्याला आवडेल का? जर आवडणार नाही तर तिला आपण स्वीकारणार का? मग तिला आपल्याला विरोध करायचा असेल, तिला काढून टाकायचं असेल तर क्रांती केल्याशिवाय पर्याय आहे का? मग ही जी क्रांती होते ना, ही वैचारिक क्रांती आहे. क्रांतीचे 5 प्रकार सांगितले, त्यामध्ये पूर्णतः क्रांती, आंशिक क्रांती, रक्तमय किंवा रक्तहीन क्रांती, चौथा प्रकार व्यक्तिगत क्रांती आणि पाचवा प्रकार त्याने वैचारिक क्रांती, अशा 5 प्रकारांचं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या भागामध्ये आपण क्रांती कशाला म्हटलंय आणि क्रांतीचा अर्थ जाणून घेतल्यानंतर क्रांतीचे वेगवेगळे प्रकार अरिस्टॉटलने जे सांगितले त्याचा विचार आपण केला. आणि अशा प्रकारे राज्यघटनेत असेल किंवा व्यवस्थेमध्ये झालेला जो काही बदल आहे त्या बदलाला क्रांती म्हणून सांगितलं, त्याचा विचार आजच्या या भागात केला. निश्चितच क्रांतीचा अर्थ आणि क्रांतीचे प्रकार जे अरिस्टॉटलने सांगितले ते आपणास समजण्यास मदत झाली असेल असं मी समजते. आणि जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जेही म्हणणं असेल क्रांतीच्या संदर्भात ते मात्र निश्चितच कमेंट्स बॉक्सला टाका, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यावरही विचार करता येईल. Okay, thank you.